एक दिवस राणी सकाळी झोपेतून उठली. तिला अचानक चिवचिव असा आवाज ऐकू आला. ती घराच्या खिडकीकडे पाहते तर तिथे एक गोंडस चिमण्यांचं जोडपं घर बांधण्याचा प्रयत्न करत होतं. चिमण्या गवत, छोट्या काड्या आणि पंख घेऊन येत होत्या, पण खिडकी उघडी असल्यामुळे सारं खाली पडत होतं. बिचाऱ्या पक्ष्यांना घरटं बांधणं जमत नव्हतं. हे पाहून राणीला वाईट वाटलं. राणी धावत आईकडे गेली आणि म्हणाली,
आई, हे पक्षी घरटं बनवू शकत नाहीयेत. आपण त्यांना मदत केली पाहिजे.
आई काही वेळ शांतपणे विचार करते आणि मग म्हणते,
राणी, तू एक भांडं घे आणि ते खिडकीजवळ टांगून ठेव. त्यात पक्षी सहज घरटं बनवतील.
त्यानंतर राणी भांडं घेते, त्याला छिद्र पाडते आणि खिडकीला लटकवते. जसं भांडं लटकवलं तसं चिमण्या आनंदाने चिवचिव करू लागल्या. त्यांनी पटकन भांड्यात गवत भरायला सुरुवात केली. फक्त दोनच दिवसात त्यांनी त्या भांड्यात सुंदरसं घरटं तयार केलं. त्यानंतर काही दिवसातच लहान पिल्लं आली. राणी रोज खिडकीजवळ बसून त्या छोट्या पिल्लांचा आनंद घेत असे. तर मित्रांनो, आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? जेव्हा कुणाला अडचण असते तेव्हा आपण थोडी मदत केली तरी त्यांच्या आयुष्यात मोठा आनंद येऊ शकतो.